आज सात फेब्रुवारी. महाराष्ट्राच्या ग्रामीण सत्तेचा महासंग्राम आज मतपेटीत बंद होतोय. राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांसाठी आज मतदान पार पडते. पण ही निवडणूक महाराष्ट्राच्या इतिहासात वेगळ्या कारणासाठी नोंदवली जाईल. गेल्या तीस ते पस्तीस वर्षात पहिल्यांदाच बारामतीमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रात अजित पवारांशिवाय मतदान होतंय. आज सकाळी सुनेत्रा पवार यांनी जड अंतःकरणाने बारामतीत मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्या चेहऱ्यावरचं दुःख आणि सोबत नसलेले अजितदादा हे चित्र बरंच काही सांगून जात होतं. जी अवस्था सुनेत्रा वहिनींची, तीच अवस्था राज्यभरातील दादांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची आणि राजकीय नेत्यांची. दादांच्या अपघाती निधनानंतर राष्ट्रवादी आणि भाजपने आपला प्रचाराचा झंझावात थांबवला, पण निवडणुका थांबल्या नाहीत. आज याच शांततेत एक मोठं राजकीय वादळ दडलंय. आधी समजून घेऊया या निवडणुकीचं गणित. राज्य निवडणूक आयोगाने तेरा जानेवारीला रणशिंग फुंकलं होतं. आज सात फेब्रुवारीला खालील बारा जिल्ह्यात मतदान पार पडलं. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर आणि परभणी या बारा जिल्ह्यांत मिळून सातशे एकतीस जिल्हा परिषदा जागा आहेत, तर एक हजार चारशे बासष्ट पंचायत समितीच्या जागा आहेत. तब्बल सात हजार चारशे अडतीस उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. विशेष म्हणजे जिल्हा परिषदेच्या तीनशे एकोणसत्तर जागा महिलांसाठी राखीव आहेत, ज्यामुळे महिला राजकारण्यांची मोठी फळी यंदा मैदानात आहे. पाच फेब्रुवारीला मतदान होणार होतं, पण उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या अपघाती निधनामुळे संपूर्ण राज्यात तीन दिवसांचा दुखवटा जाहीर झाला आणि मतदानाची तारीख आज सात फेब्रुवारीवर आली. दादांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी ही केवळ भावनिक नाही, तर ती संघटनात्मक सुद्धा आहे. अजितदादा म्हणजे प्रशासकीय पकड आणि विकासाचा वेग. आता आपण प्रत्येक जिल्ह्याचा जर विचार केला तर पुण्यात त्र्याहत्तर पैकी एकोणसाठ जागांवर राष्ट्रवादी ajit pawar गट आणि भाजप आमने सामने आहेत. आंबेगाव, मावळ आणि मुळशीत तर दोन्ही राष्ट्रवादी एकमेकांविरुद्ध उभे ठाकलेत. मुरलीधर मोहोळ आणि भाजपची आक्रमक रणनीती विरुद्ध राष्ट्रवादीची सहानुभूती अशी थेट लढत आहे. सांगलीमध्ये घराणेशाहीचा विळखा आहे. सांगली जिल्हा परिषदेच्या एकसष्ट जागांसाठी मतदान होतंय. इथे चक्क घराणेशाहीचा महापूर आलाय. आमदार गोपीचंद पडळकर यांनी त्यांच्या वहिनींना उमेदवारी दिली आहे. कदम घराण्यातून एकाच वेळी तीन उमेदवार म्हणजेच ऋषिकेश लाड, दिग्विजय कदम आणि जितेश कदम मैदानात आहेत. माजी खासदार संजय पाटील यांचे चिरंजीव प्रभाकर पाटीलही निवडणूक लढवत आहेत. कार्यकर्त्यांना डावलून नेत्यांच्या वारसांना मिळालेली संधी मतदारांना रुचेल की नाही हे नऊ तारखेला कळेल.
कोल्हापूर आणि साताऱ्यात बहुरंगी सामने आहेत. कोल्हापुरात राधानगरी तालुक्यात पंचरंगी लढत आहे. शिंदे गट, ठाकरे गट, भाजप, राष्ट्रवादी आणि काँग्रेस असं सर्वच प्रमुख पक्ष एकमेकांविरुद्ध लढतायत. साताऱ्यात कोयना विभागात चौरंगी लढत आहे, जिथे राजकारणाची नवी दिशा ठरणार आहे. कोकणात जर बघायला गेलं तर सुनील तटकरेंची राष्ट्रवादी विरुद्ध शिंदे गट अशी चुरस रायगडमध्ये आहे. रत्नागिरीत उदय सामंतांचा गड शाबूत राहतो का यावर सर्वांचं लक्ष आहे. सिंधुदुर्गात राणे परिवार आणि भाजपची ताकद विरुद्ध ठाकरे गटाचं आव्हान असा सामना रंगलाय. तेरा जानेवारीला निवडणुकीची घोषणा झाल्यापासून भाजप आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आखलेले सर्व दौरे, भव्य सभा आणि मेळावे एका झटक्यात रद्द करण्यात आले. देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं की हा महाराष्ट्रासाठी मोठा धक्का आहे आणि अशा परिस्थितीत आम्ही राजकारण करू शकत नाही. भाजपने केवळ सभाच नाही तर त्यांचे सोशल मीडिया कॅम्पेन आणि जाहीरनामा प्रसिद्धीचे कार्यक्रम देखील स्थगित केले. या निर्णयामागे दोन मुख्य कारणं होती. एक तर भावनिक आदर. अजितदादांचं व्यक्तिमत्व सर्वपक्षीय होतं. त्यांच्या निधनानंतर लगेचच निवडणुकीचा धुरळा उडवणं मतदारांना रुचलं नसतं याची जाणीव भाजप आणि राष्ट्रवादीला होती. त्यानंतर सहानुभूतीची लाट. अनेक राजकीय विश्लेषकांच्या मते ही एक मूक रणनीती देखील असू शकते. सभा घेऊन विरोधकांवर टीका करण्यापेक्षा शांत राहून मतदारांच्या मनात दादांबद्दल असलेली सहानुभूती मतपेटीतून मिळवणं हा त्यामागचा उद्देश असू शकतो. मात्र याच काळात राजकारणाची दुसरी बाजूही दिसली. जिथे भाजप राष्ट्रवादी शांत होते तिथे एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि काँग्रेसने आपला प्रचाराचा वेग कायम ठेवला. शिंदेंनी स्वतः अनेक जिल्ह्यांचे दौरे करून सरकारचं काम थांबणार नाही असा संदेश दिला. आता प्रश्न असा निर्माण होतो की भाजप राष्ट्रवादीची ही मौन श्रद्धांजली मतदारांना भावणार की शेवटच्या क्षणापर्यंत मैदानात घाम गाळणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेला जनता कौल देणार? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.